नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण बबन पवार, राहणार मांगले, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. आत्ता मी ज्या शेतीवर उभा आहे ती आमची पूर्ण जमीन खडकाळ आहे. डोंगर बल्डिंग करून जमीन तयार केलेली आहे. आता ह्या जमिनीमध्ये तसं पाण्याची कमतरता आहे. पाण्याची कमतरता असून आमचा ऊस आता तुम्ही बघू शकता, 7 महिने वयाचा ऊस आहे. आता ॲव्हरेज 10-12 10-12 कांडे आहे आणि आमचं 80 टनाचं टार्गेट आहे या जमिनीमध्ये. पण आता प्रतिकूल परिस्थितीत आम्ही पाण्याची टंचाई असताना सुद्धा चांगल्या प्रकारे ऊसाची व्यवस्थापन केलेलं आहे. त्या पाठीमागं मला शेतीचा सल्ला, ऊसाच्या लागणीपासूनचा खताचा डोस ते आतापर्यंतचा अगदी ऊस तुटोपर्यंतचा डोस मी मनश्या मार्केटिंगच्या सल्ल्यानं घेतलेला आहे. फवारणी, विद्राव्य खते, सर्व रासायनिक खते त्यांच्या सल्ल्यानं, मनश्या मार्केटिंगच्या सल्ल्यानं वापरलेले आहे. लागण करते वेळेस मनश्या मार्केटिंगचे Reclaim वापरले होते एकरी 2 बॅग 50 किलोची. त्यानंतर लागण उगवून आल्यानंतर युरियातून Alprozyme हे खत वापरले होते. परत फवारणीसाठी Fertogen 19-19-19 आणि Alproze हा डोस फवारणीद्वारे दिला होता. भरणीच्या डोसमध्ये Reclaim एकरी 2 बॅग, Refille एकरी 3 बॅग, Kaymag एकरी 2 बॅग, Micropower एकरी 10 किलो असा डोस वापरलेला आहे. त्यानंतर आता ह्या गेल्या एक 3 आठवड्यापूर्वीच ह्याला एकरी 2 पोती युरिया, 2 पोती Reclaim आणि पोटॅशियम सोनाईट Kaymag एक बॅग ह्याला आणखीन वापरलेली आहे. पावसाळा डोस सुद्धा असंच यांच्या सल्ल्यानं टाकणार आहे. जमिनीचा प्रकार बघू शकता आपण, खडकाळ जमीन आहे. पूर्ण आम्ही डोंगर बल्डिंग करून तयार केलेली जमीन आहे. तरी सुद्धा या जमिनीत आपल्याला पिकाचं जर बघता, आता ऊसाची पेरेची लांबी बघा, ऊसाची पेरेची जाडी बघा, त्याच्या वयाच्या 7 महिन्यानुसार हे मला तर समाधानकारक आहे आणि 80 टन उत्पादन पडणार हे गृहीत धरलंय मी याच्यात. आणि आता हे एकमेव म्हणजे फक्त मनश्या मार्केटिंगच्या सल्ल्यानं आम्ही हे केलेलं, हेच ही योगदान आहे आणि हेच ही फळ दिसतंय आपल्याला आता सध्या. धन्यवाद.